संगमनेर शहरातील दोन किराणा दुकानांमधून अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तेलाचा नमुना तपासणीसाठी प्रत्यक्ष किराणा दुकानामध्ये जाऊन घेतलाय. ते नमुने शासकीय आरोग्य प्रयोगशाळेत तपासणी केली जाईल. या तपासणीत सदरचं तेल अशुद्ध आणि भेसळयुक्त असल्याचा अहवाल प्राप्त झाला तर त्या तेल कंपन्यांवर कारवाई करू, असं आश्वासन अहमदनगर येथील अन्न औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांनी उपोषणकर्ते सुनील घुले यांना दिलंय. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी आपलं साखळी उपोषण स्थगित केलं. संगमनेर शहरातील खाद्यतेलाच्या तीन खासगी मिलमध्ये तयार होणाऱ्या खाद्यतेलात भेसळ होत असल्याचा गंभीर आरोप संगमनेर शहरानजीक घुलेवाडी येथील घुले भेळ सेंटरचे मालक सुनील लक्ष्मण घुले यांनी अहमदनगर येथील अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडे पत्रव्यवहार करून ठोस कारवाई करण्याची मागणी करत भेसळ असल्याचा पुणे येथील खासगी प्रयोगशाळेचा अहवाल पुरावा म्हणून सादर केला होता. तरी देखील अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारची ठोस अशी कारवाई केली नाही. त्यामुळे या तीनही मिल सील करण्यात याव्यात या मागणीकरिता घुले यांनी 2 दिवसांपासून संगमनेर प्रांत कार्यालयासमोर साखळी उपोषण सुरू केलं होतं. घुले यांच्या या साखळी उपोषणाची अहमदनगरचे अन्न औषध प्रशासनानं गंभीर दखल घेत अन्न औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त डॉक्टर भूषण मोरे, अन्न सुरक्षा अधिकारी डॉक्टर प्रदीप पवार, अन्न सुरक्षा अधिकारी राजेश बडे यांनी समक्ष संगमनेरात येऊन सर्वप्रथम उपोषणकर्ते घुले यांची भेट घेत त्यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर शहरातल्या बसस्थानकाजवळील गणेश किराणा स्टोअर आणि मालदाड रोडवरील साई श्रद्धा ट्रेडिंग कंपनी या दोन दुकानांवर छापा टाकून विक्री करत असलेले खाद्यतेलाचे नमुने तपासणीसाठी घेतले. सदर नमुने शासकीय प्रयोगशाळेकडे तपासणीकरिता पाठवण्यात येणार असल्याचं अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलंय. त्यानंतर अधिकाऱ्यांच्या या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये ज्यूस घेऊन आमरण उपोषण स्थगित करण्यात आलं. यावेळी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे माजी शहर प्रमुख अमर कतारी, युवासेना जिल्हाध्यक्ष अमित चव्हाण, शिवसेना शहर संघटक पप्पू कानकाटे, राष्ट्रीय दलित पॅन्थरचे तालुकाध्यक्ष राजू घरात, शिवसेना घुलेवाडी गटप्रमुख Ravi Giri, Republican Party of India Athawale गटाचे शहराध्यक्ष कैलास कासार, संगमनेर युवासेना तालुका प्रमुख राजू सातपुते, मुस्लिम मावळा अजीज मोमीन, इम्तियाज शेख, दीपक साळुंके, अमोल डुकरे, पंकज पडवळ, भाऊसाहेब हासे, सचिन साळवे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तेल भेसळी संदर्भात तक्रार दिली होती. त्या अनुषंगे वेळोवेळी अन्न औषध प्रशासनाने कारवाई घेण्यात येते. आज त्यांच्या समाधानासाठी त्यांच्याच साक्षीने दोन पंच घेण्यात आले, श्री गिरी साहेब व श्री हासे साहेब. या दोघांच्या उपस्थितीत अन्न औषध प्रशासनाने त्यांनी सांगितलेल्या तक्रारी अनुषंगे तेलाचे नमुने घेण्यात आले आहेत. सदर नमुन्याबाबत सुद्धा त्यांनी सुद्धा एक सॅम्पलचं पाऊच घेतलेला आहे. सदरचे नमुने हे आरोग्य प्रयोगशाळेला पाठवण्यात येतील. आरोग्य प्रयोगशाळेतून जो अहवाल येईल त्या अहवालाची कॉपी तक्रारदार श्री घुले साहेबांना करण्यात येईल. तरी उपोषण करताना मी त्यांना आश्वस्त करतो की अन्न औषध प्रशासनातील अन्न सुरक्षा मान्यता कायदा 2006, नियम 2011 याची कठोर कारवाई करण्यात येईल. तरी प्रशासनाला त्यांनी जे मार्गदर्शन केले व जे सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचे खूप आभार मानतो. तरी त्यांनी स्वखुशीने व आमच्या विनंतीचा मान राखून सदरचं उपोषण मागे घ्यावे ही त्यांना मी विनंती करतो.
तेल भेसळ संदर्भात पाठपुरावा करतो आणि आता मी 1 जुलैपासून चक्री उपोषण चालू केलेले आहे. मला माझ्या मित्रपरिवार, पक्षीय संघटना आणि जे पत्रकार बंधू आहे त्यांनी पण चांगला मला कव्हरेज दिला, त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार. अधिकारी वर्ग आहे, मोरे साहेब, बडे साहेब, पवार साहेब यांनी इथं येऊन धाडी टाकलेली आहे. पण ते आता सविस्तर ते उद्या आम्हाला पत्र देणार आहे. पण तरी शॅम्पल आम्ही पण घेतलेले आहे, पण झिनोला डब्बू हे शेंगदाणे त्याला ते शॅम्पल आपल्याला मिळालेले नाही, ते पण उपलब्ध झाले पाहिजे. आणि वरिष्ठांचा मान राखून, पक्षीय संघटनेचा अमरभाऊ यांचा मान राखून, राजूभाऊ खरातचा मान राखून, आमचे तालुका प्रमुख भाऊसाहेब आगे यांचा सगळ्यांचा मान राखून आणि संगमनेर शहराच्या आरोग्याचा खेळ होऊ नये किंवा आरोग्य चांगलं मिळावं यासाठी सगळ्यांचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल पहिला धन्यवाद. आणि हे आजचे जे सॅम्पलचे जे रिपोर्ट येणार आहे ते जवळजवळ ते त्यांनी सांगितलं महिनाभर, तोपर्यंत मी आंदोलन स्थगित.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.